तुम्ही जुने कपडे पोछा किंवा डस्टिंगसाठी वापरताय का मग वा हे नक्की ऐका घर स्वच्छ ठेवण्यासाठी जुने कपडे वापरणं हे सोयीचं आणि स्वस्त असतं पण कधी तुम्ही विचार केला आहे का याचा आपल्या जीवनावर व घरच्या ऊर्जेवर काही परिणाम होतो का वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या म्हणण्यानुसार जुन्या कपड्यांमधील उर्जा आपल्या घरात नकारात्मकता व दुर्दैव आणू शकतं कारण जुन्या कपड्यांचा उपयोग करताना थे थे ही बाब आपण कधी लक्षात घेत नाही पण हीच सवय आपल्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करू शकते ते कसे आणि काय शिवाय जुन्या कपड्याचा पोछा वापरल्यावर खरंच दूध देव येतं का याबद्दल चला सविस्तर माहिती समजून घेऊया बरंचदा आप अनेक जण डस्टिंग करण्यासाठी किंवा पोछा लावण्यासाठी जुने कपडे वापरत असतात तुम्ही असं करत असाल तर ही गोष्ट तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते तरी त्याचे इतरही अनेक परिणाम होऊ शकतात ज्याचा दावा अनेक केलाय असं मानलं जात की जेव्हा तुम्ही तुमचं घर जुन्या कपड्यांनी स्वच्छ करता तेव्हा त्याची ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते पण हा दावा कितपत खरा आहे की खोटा आणि त्याचं कारण काय हे जाणून घेणं तुमच्यासाठी महत्वाचं ठरू शकतं जुने कपडे अशुभतेचं प्रतीक मानले जातात शिवाय पोछा लावणं ही नकारात्मक कार्य आहे कारण त्यामुळे आपलं घर स्वच्छ होतं आणि पोछा लावण्यातून सर्व नकारात्मक ऊर्जा खेचली जाते आणि आता जुन्या कपड्यानेच पोछा लावला आणि घर स्वच्छ केलं तर दोन्ही नकारात्मक गोष्टींच मिश्रण होऊ शकतं म्हणून असं म्हणलं जातं ही गोष्ट आपल्या घरात दुर्दैव आणू शकते काही ज्योतिषी मानतात की जुने कपडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात जर तुम्ही हे कपडे पोछा लावण्यासाठी वापरत असाल तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करू शकते ज्यामुळे आपल्याला नकारात्मक परिणाम मिळतात परंतु हा केवळ एक विश्वास आहे परंतु त्याचं समर्थन करण्यास करण्याचे कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाही कर्म गृहस्थिती जीवनातील चुकीचे निर्णय अशुभ घटना अशा अनेक कारणांमुळे अशा घटना घडू शकतात जुने कपडे मुविंग मुविंग त्यांचा त्यांच्याशी काही संबंध नाही असंही काही जण म्हणतात जुन्या कपड्यांचं काय करावं असा विषय आला की जणू घरातला कचरा काढून फेकतो मग त्यात मळके फाटके बटन तुटलेले उसवलेले कपडे कपडे गरजूंना दिले जातात किंवा विविध संस्थांच्या दारामध्ये नेऊन टाकले जातात आता जुने कपडे जरी गरजू व्यक्तींना द्यायचीच असेल तर जुनी वस्तू असली तरी देताना नीट धुवून दुरुस्त करून वापरण्याजोगी करून व्यवस्थित घड्या घालून व इस्त्री करून द्यावी मात्र फडके म्हणून ही कपडे वापरू नये असं आवर्जून सांगितलं जातं आता या मागचं कारण असं की जुने कपडे परिधान केलेल्या व्यक्तीची ऊर्जा टिकवून ठेवतात त्यामुळे त्या, त्या कपड्यांचा वापर करून फरशी किंवा घाण साफ केली तर त्या कपड्यांचा कपड्यांच्या मालकाचा जीवही मुठीत धरून जातो हे नशिबावर गंभीरपणे परिणाम करू शकते आणि त्या व्यक्तीसाठी नकारात्मक ऊर्जा आणू शकते त्यानंतर असं मानलं जातं की जुन्या कपड्यांनी जर घर स्वच्छ केलं तर त्या व्यक्तींना एकटेपणा येतो शिवाय जुन्या कपड्यांचा आपण मॉप बनवतो किंवा त्यामुळे लाती पुसतो त्यामुळे त्यामुळे असं केल्यामुळे निवासस्थानातील सर्व व्यक्तींना अस्वस्थतेचा अनुभव येऊ शकतो त्याचबरोबर जुने कपड़े करण्यासाठी वापरल्याने कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो मात्र ज्योतिषावर विश्वास असेल आणि नकारात्मक उर्जा टाळायची असेल तर जुने कपडे वापरण्याऐवजी काहीही उपाय करू शकतो मॉबिंग आणि नवे मॉबिंगसाठी नवे आणि स्वच्छ कपडे वापरावे नियमितपणे ते स्वच्छ करावे आपलं घर नियमितपणे स्वच्छ करावं आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्यासाठी ताजी हवा आत येऊ हो द्यावी आपल्या घरात धूप अगरबत्ती जाऊन धुरानं घराला व आपल्याला शुद्ध करावं आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी क्रिस्टल वनस्पती आणि धार्मिक प्रतिमा ठेवाव्यात जर आपल्या मनात नकारात्मक विचार असतील आणि आपल्या नशिबाची चिंता असेल तर ते आपल्या आयुष्यात नकारात्मकता आणू शकतात त्याऐवजी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करावं आणि आपल्या जीवनात आनंद आणि यश मिळवण्यासाठी सकारात्मक कृती करावी शिवाय वास्तुशास्त्रानुसार आणि धार्मिक धार्मिक परंपरेनुसार जुने कपडे पायाखाली ठेवणं आणि त्याचा पोच्या फायदानासाठी उपयोग करणं देखील अशुभ मानलं जातं असं का तर यामागेही काही विशिष्ट कारण आहेत जुने कपडे आपल्या शरीराच्या ऊर्जेचा संग्रह करतात जर करता जर ते नकारात्मक ऊर्जेने भरलेले असतील तर त्याचा वापर घरातील वातावरणातही नकारात्मकता आणू शकतो याचबरोबर कपडे हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असतात आणि त्याचा पायाखाली वापर केल्यानं त्याचा अपमान होतो आणि त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जाही कमी होते असं मानलं जातं शिवाय धर्मशास्त्रानुसार जुने कपडे दान करणं हे कधीही शुभ शुभ असतं म्हणून ते कपडे कधीही पायाखाली ठेवू नये म्हणजे त्याचं पायदान पोचण करू नये किंवा त्याचा अयोग्य वापर करणं टाळावं हे अशुभ लक्षण मानलं गेलंय असा समज आहे की जुने कपडे पोचक किंवा पायदानासाठी वापरल्यामुळे घरात वादविवाद आर्थिक अडचणी आणि नकारात्मकता वाढू शकतात असं वास्तुशास्त्र सांगत तर यासाठी विकल्प काय आहे तर जुने कपडे गरजूंना दान करावे जुने कपडे कधीही गरजूंना दान देताना ते स्वच्छ करून द्यावे ज्यामुळे देण्याचं भाग्यही आपल्याला लाभतं शिवाय आपली ऊर्जा सुद्धा त्या व्यक्तीला मिळत नाही या व्यतिरिक्त जुन्या कपड्यांचा पोचा किंवा पायदानासाठी उपयोग न करता त्याचा आपण पुनर्वापर करू शकतो किंवा ते दान करू शकतो ते यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि दुर्दैव येत नाही धन्यवाद